आपल्याला बोर्डाकडून सध्या एक पत्र प्राप्त झालेलं आहे. तर ते पत्र दहावी आणि बारावी मार्च फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेसंदर्भात आहे. बोर्ड परीक्षेसंदर्भात हे लेटर आहे. सर्व प्रति मुख्याध्यापक हे आता लेटर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे विभागीय मंडळ पुणे यांच्यामार्फत ते प्रसारित केलेलं आहे आणि एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी हे प्रसारित केलेलं आहे पत्र. तर हे सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना पाठवण्यात आलेलं आहे. यात त्यांनी विषय काय म्हटलं आहे बघा, इयत्ता दहावी इयत्ता बारावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत आउट ऑफ टर्नने आयोजित करण्यात येणाऱ्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व तत्सम परीक्षेबाबत आणि संदर्भ असं पत्राचा संदर्भ तो दिलेला आहे. तर त्यात त्यांनी म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयास व संदर्भीय पत्रास अनुसरून आपणास कळवण्यात येते की इयत्ता दहावी व इयत्ता बारावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस परीक्षेपासून गणकयंत्र विभागामार्फत सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व तत्सम परीक्षा मूल्यमापनाचे गुण लॉग इन करून भरण्याची सुविधा देण्यात येणार आहे. सदर डाटा केंद्रनिहाय उपलब्ध करून दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेस प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार केंद्रावर घेतली जाणार नसून यामध्ये बदल करण्यात येत असून प्रचलित परीक्षेऐवजी इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा संबंधित शाळा कनिष्ठ महाविद्यालयामध्येच घेण्यात यावी आणि याच पद्धतीने आउट ऑफ टर्न याबाबत देखील कार्यवाही करण्यात यावी. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या परीक्षेस प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार केंद्रावर घेतली जाणार जाते. तसेच यामध्ये बदल करण्यात येऊन इयत्ता दहावी व बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा देखील संबंधित शाळा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घेण्यात यावी. उपरोक्तप्रमाणे सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयामार्फतच प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व तत्सम मूल्यमापनाचे गुणदान ऑनलाईन पद्धतीने करण्यात यावे असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. तर हे पत्र एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेलं आहे सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यांना आणि मुख्याध्यापकांना. हे म्हणजेच या अगोदर आपण बोर्डाकडून लिस्ट येत होती, विद्यार्थ्यांच्या नंबरची लिस्ट येत होती, त्यामध्ये आपण या सर्व परीक्षांचं म्हणजे श्रेणी प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षेचे सर्व गुण आपण लेखी स्वरूपात लिहून ते बोर्डाकडं पाठवत होतो. पण यानंतर आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं ज्या त्या शाळेमध्ये आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये लॉग इन करून आपल्याला ते ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायचे आहेत. अशा संदर्भाचा हा संदर्भाचे हे पत्र आहे.